Good morning student. आज आपण पाहणार आहोत लेसन कला शिक्षणाचा तास. कला शिक्षणाचा तास म्हणजे आर्टचा तास. बघा, इथे आपल्याला सोफा दिसतो आहे, घर दिसतो आहे, टोपी दिसते, इमारत आहे, चित्र आहे सूर्योदयाचं, मेहंदीचा डिझाईन काढलेला आहे, छत्री आहे, खडू आहे. बघूया याचा काय काय उपयोग केलेला आहे. तर कला शिक्षणाचा म्हणजे आर्ट्सचा तास, आर्ट्सचा पिरियड. लेसनमध्ये बघा, आजच्या कला शिक्षणाच्या तासाची सगळेजण उत्सुकतेने वाट बघत होते. म्हणजे आज जो कला शिक्षणाचा आर्टचा पिरियड होणार होता त्याचा सर्वजण अगदी आतुरतेने, उत्सुकतेने वाट बघत होते. का वाट बघत होते कोणास ठाऊक, बघूया. वाट बघण्यासाठी कारणही तसेच होते. बघा, त्यांचं वाट बघण्यासाठी कारण म्हणजे रिझनसुद्धा तसंच काहीतरी होतं. काय होतं बघू. आजच्या तास तासाला बाईनी प्रत्येकाला आवडेल ते करायला सांगितले होते. म्हणजे बाई म्हणजे टीचर. टीचरांनी आजचा जो आर्टचा पिरियड होता त्या पिरियडला तुम्हाला काय येईल ते तुम्ही बनवायचं आहे असं सांगितलं होतं. त्यामुळे प्रत्येकजण आजच्या या आर्टच्या पिरियडची वाट बघत होतं. त्याप्रमाणे सर्वजण आपण काय बनवायचे आहे ते ठरवून आले होते. त्याप्रमाणे साहित्यही बरोबर घेऊन आले होते. बघा, बाईंनी आदल्या दिवशी सांगितलं असेल किंवा दोन दिवसापूर्वी सांगितलं असेल की या पिरियडला तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही बनवायचं आहे. आणि आज तो पिरियड होणार होता आर्टचा, की जे बाईंनी सांगितलेलं आहे तुम्हाला जे आवडेल ते करण्यासाठी, त्यासाठी मुलांनी आपल्याला जे साहित्य लागेल ते बरोबर घेऊन आले होते आणि मनात त्यांनी ठरवलेलं होतं की कुणी काय काय बनवायचं. आता तुम्हाला जर सांगितलं तर तुम्ही देखील तुम्हाला जे आवडेल, जे इझी होईल ते तुम्ही आर्ट करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही मटेरियल आणू शकता. त्याप्रमाणे ह्या मुलांनी देखील तसंच केलेलं आहे. बघूया मग कुणी कुणी काय काय आणलेलं आहे. तर प्रशांतने काडेपेटीपासून सोफा बनवला. प्रशांत नावाचा मुलगा आहे वर्गातला, त्याने काय केलेलं आहे, काड्यापेटीचे बॉक्स असतात, मॅच बॉक्स, त्याच्यापासून सोफा बनवलेला आहे. तर राधाने आईस्क्रीमच्या कांड्यापासून घर पण बनवले. आईस्क्रीम स्टिक असतात त्याच्यापासून राधाने काय केलेलं आहे तर घर बनवायचं काम केलेलं आहे. रशीदने वर्तमानपत्राच्या कागदापासून टोपी बनवली. रशीद नावाचा मुलगा आहे, त्यानं काय केलेलं आहे, न्यूजपेपरपासून टोपी बनवलेली आहे. क्राफ्टमध्ये तुम्ही देखील अनेक प्रकारच्या टोपी बनवायला शिकलेले आहात. त्याप्रमाणे या रशीदने देखील एक छानशी कागदाची टोपी बनवली. डेव्हिडने खराट्याच्या काट्यांपासून इमारत तयार केली. डेव्हिड नावाचा मुलगा होता, त्याने काय केलेलं आहे, खराट्या म्हणजे नारळाच्या झा झाडांचे ज्या स्टिक्स असतात त्याच्यापासून तयार झालेली एक झाडू असते, त्याला म्हणतात खराटा. त्या काड्यांपासून इमारत तयार करण्याचं काम केलेलं आहे. मधूने वहीत सूर्योदयाचे चित्र काढले. आता मधूला सनराईज आवडत असेल म्हणून तिनं कदाचित सूर्योदयाचे चित्र काढले किंवा त्यामध्ये रंग भरण्यासाठी इझी जात असेल, त्यामुळे मधुने सूर्योदयाचे चित्र काढले आपल्या वहीमध्ये. तर साक्षीने कागदावर हाताचा ठसा काढून त्यात मेहंदीचे डिझाईन काढले. साक्षीला आवड कशाची आहे बघा, मेहंदी काढण्याची. त्यामुळे तिने काय केलेलं आहे, एका ड्रॉइंग पेपरवर आपल्या हाताचा पंजा आहे त्याचा ठसा काढला आणि त्यावर तिने छानसं मेहंदीचे डिझाईन काढले. अशा प्रकारे प्रत्येक मुलांना आपल्याला आवडेल अशी एक कलाकृती केलेली आहे, आर्टची एक कृती केलेली आहे. प्रशांतनं मॅचबॉक्सपासून सोफा बनवला, राधाने आईस्क्रीमच्या स्टिकपासून घर बनवले, रशीदने पेपरची टोपी केली, डेव्हिडने खराट्याच्या कांड्यांपासून इमारत बनवली, मधुने सूर्योदयाचे चित्र काढले, साक्षीने हाताच्या ठसा काढून त्याच्यावर मेहंदीचे डिझाईन काढले, तर सुहास नावाच्या मुलग्याने फळ्यावर खडूने छत्रीची छबी काढली, चित्र काढले. तर सुहास नावाचा मुलगा होता, त्याने काय केलेलं आहे, डायरेक्ट फळ्यावरच अम्ब्रेला म्हणजे छत्री त्याचे चित्र काढलेले आहे. असे सगळेजण कलेत दंग होते. अशी ही वर्गातील सर्वच जण या कलेमध्ये दंग होते. बघा, या मुलांनी आपल्याला जे आवडेल ते आर्टवर्क केलेलं आहे. त्यामुळे ही मुले आजच्या आर्टच्या पिरियडला खुश आहेत, कारण त्यांना हवे ते आज बनवायला मिळणार होते किंवा मिळाले आहे. तर याप्रमाणे आजचा हा लेसन होता कला शिक्षणाचा तास. Okay, bye student.